सप्टेंबर 2024 रोजी आपण जो या महिनाभरात पोषण माह अभियान हा कार्यक्रम घेत आहोत, त्यामध्ये दिनांक 1 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024 या संपूर्ण महिन्यात आपण हा पोषण माह अभियान एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प आष्टी तर्फे राबवला जातो. त्यामध्ये विविध फळभाज्यांचा समावेश केलेला असतो. त्यामध्ये आपल्या ज्या गरोदर माता असतात, स्तनदा माता असतात, त्याचप्रमाणे आपले जे छोटे बालक असतात त्यांना कशा प्रकारे आहार घ्यावा आणि आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश करावा याचा संदेश या संपूर्ण महिनाभरात आपण गरोदर आणि स्तनदा मातापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपण इथे दोन प्रकारच्या थीम घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक आहे की लैंगिक अत्याचाराविषयी. आज जो समाजात लैंगिक अत्याचार चाललेले आहेत ते थांबवण्याचा आम्ही इथं संदेश दिलेला आहे. त्याचप्रमाणे बालविवाह प्रतिबंध थांबला पाहिजे, हे दोन संदेश या कार्यक्रमातर्फे आम्ही इथे दिलेले आहेत.
राष्ट्रीय पोषण अभियान हा आपण म्हणजे कार्यक्रम हा 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरमध्ये करत आहोत. तर यामध्ये विविध प्रकारच्या पदार्थ पदार्थ म्हणजे पूरक पोषण आहार. हा पूरक पोषण आहार हा बाळांसाठी आणि स्तनदा मातेंसाठी असतो. या या आहारापासून मुलांची शारीरिक, बौद्धिक ह्या विकासांना वाढ होण्यासाठी मदत होते. यामध्ये आमच्या धानोरा सर्कलकडून हा म्हणजे इथं आम्ही ॲक्टिव्हिटी सादर केलेली आहे. यामध्ये लैंगिक अत्याचार, आजकाल लैंगिक अत्याचार वाढत असल्यामुळे आम्ही ती थीम तयार केलेली आहे. प्लस बालविवाह, बालविवाहाचा बी आम्ही इथं पॉईंट घेतलेला आहे. इथं बी त्याची थीम तयार तयार केलेली आहे. या कार्यक्रमामधून आम्ही हा संदेश लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत या पोषण महाद्वारे. एवढंच बोलून थांबता.
आज आपण इथे पोषण महाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. तर या पोषण महा म्हणजे नेमकं काय? फक्त पोषण महा, पोषण महा, आपण एंट्र्या मारा, हे करा, पण पोषण महा म्हणजे आपल्याला जे आपण आहार घेतो त्यातून पौष्टिक आहार घेतो का? तर त्यामुळे ह्या पूर्ण महिना आपण त्यात आपल्याला कसं थीम, ॲक्टिव्हिटी हे दिलेले असतात, तर त्यानुसार जशी थीम असेल तशी ॲक्टिव्हिटी पण असते. तर त्यानुसार आपल्याला आहारामध्ये कडधान्य, पालेभाज्या किंवा हे आंबवलेले पदार्थ असतात, तर त्यामधून आपल्याला जास्त प्रथिने मिळतात.
आणि पालेभाज्यामध्ये आपण लोहाचे प्रमाण, आळीव माहिती का तुम्हाला? आळीवमध्ये लोहाचे प्रमाण 100% असतं, तर आपण ते खात नाही. आणि जे फ्लावर कोबी आहे तर त्या फ्लावर कोबीच्या पानामध्ये 40% लोहाचं प्रमाण आहे. आपण त्याला ज्याचे पानं आहेत ते खात नाही, त्यामधून आपल्याला 40% प्रथिने मिळतात. आपण नेमकं ते पानच टाकून देतो आणि ते वरती जे फ्लावर असतं ते खातो. तर इथून पुढे आपण सगळ्यांनी हे करायचं आहे की ते जो पाला आहे त्या पाल्याची भाजी करायची आहे, त्या फ्लावर कोबीमध्ये टाकायची आहे. इथून पुढे आपणही करायचं आणि इतरांना पण सांगायचं आहे. तर त्यामधून आपल्याला 40% प्रथिने मिळतात. आता ॲनिमियाचं प्रमाण हे खूप प्रमाणात जास्त वाढलेलं आहे. गरोदर स्तनदा माता असतात किंवा इतर माता पण असतात, त्यांच्यामध्ये रक्ताचं प्रमाण खूप कमी दिसत आहे. तर त्यासाठी मातांनी हा सकस आहार घेतला पाहिजे. जे आपण ड्रायफ्रूट म्हणतो तर ते खातो, तर त्यापासून एवढं आपल्याला प्रथिने मिळत नाहीये. त्यामुळे आपल्याला पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, फळे हे पण तितक्याच प्रमाणात घ्यायला पाहिजे. रोजच्या आहारात तेवढं आपल्याला मिळालंच पाहिजे. तर जे बाळ असतंय तर आपण लहान बाळ 0 ते 6 वर्षापर्यंत आपल्याकडे असतात मुलं, तर त्या बाळाची सुरुवात कुठून होती तर गरोदर मातेपासून होती. तर गरोदर माताला जसा सकस आहार पाहिजे तसा आपण त्यांना देतो का, किंवा त्यांची काळजी आपण व्यवस्थित घेतो का, हे आपण गरोदर मातांची किंवा स्तनदा मातांची बैठक घेऊन हे त्यांना सविस्तर माहिती दिली पाहिजे. आणि त्यामधून आपल्याला त्यांना संदेश द्यायचा आहे की व्यवस्थित आहार दिला पाहिजे, व्यवस्थित आपली निगा राखली पाहिजे, थोडा आराम पण केला पाहिजे. हे सर्व समतोल असेल तरच ते बाळाची वाढ आणि ते बाळ व्यवस्थित जन्माला येतं. तर हे सर्व आपण आपल्या जे रेग्युलर कामकाज आहे ह्या कामकाजातून पण आपण ते करू शकतो. फक्त एवढंच करायचं आहे की आपल्याला ते नियोजन करायचं आहे आणि त्या नियोजनाप्रमाणे गृहभेटी, माता बैठक असे कार्यक्रम घेऊन हे आपल्याला हा संदेश इतरांना किंवा मातांना द्यायचा आहे. तर एवढं बोलून थांबते. जय हिंद.
2024 रोजी आज धानोरा सर्कल येथे पोषण पकोडा महासप्ताह निमित्त कार्यक्रम ठेवला आणि आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना म्हणजे गरोदर माता आणि स्तनदा माता यांना हे संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न आहे आपला सगळ्यांचा की बाबा आरोग्य कसं निरोगी राहील त्यासाठी किंवा पोट म्हणजे गरोदर मातेतलं बाळ कसं कुपोषित होणार नाही बाबा, पोषित होईल त्यासाठी कोणकोणत्या भाज्या, कोणकोणते कडधान्य किंवा कोणकोणता आरोग्यासाठी योग्य आहेत आहार ते घेतला पाहिजे ते सांगितलंय. आणि 2 थीम बनवल्यात, त्यामध्ये स्टॉप चाइल्ड मॅरेज, बालविवाह म्हणजे थांबवला पाहिजे त्यासाठी एक हे केलं आहे. आणि एवढंच सांगेन की मी जर आपला आहार व्यवस्थित असेल तर सगळं निरोगी शरीर राहील आणि बाळ जे होणार आहे ते पण निरोगी होईल. आणि सही पोषण तर देश रोशन. Thank you.